हे चला ये पटकन.
मी तुझी चप्पल कशी आहे? हे काय हे काढताय? चला आरतीला.
ए ऋतूकडे दिलंय का त्या कधी? माका दी मरे.
माझी बाबा नाही जबाबदारी.
मग बोचो कोण तुझा तो ती आहे
मला थोडस नको नको.
मस्त आहे.
हो हो.
राखणदार राखणदार.
बघ कुळकुळे.
हम्म. आमच्याकडे पण बसा ना.
ए काय दे छोटे डॉग कोणाकडे?
का ते ते बघ
टुईंग, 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 टुईंग.
मला येते वाजत.
तुला तुला सांगितलं असं आलो सांगितलं असं.
क्या बोलना चाहते हो आप अर्णव जी?
Arnav Arnav, look look at the camera.
मला काय नाही येत. नैसर्गिक वास आ रहा है इधर.
हाँ, क्या है क्या है?
दादानी फरसान उद्योग केला नाही रे.
काय म्हटलं तिने?
नैसर्गिक वास आ रहा है इधर.
<laughs> नैसर्गिक वास आ रहा है. अबाकस दिखा कुछ कर गया अबाकस का अब, अबॅकस खेकडा.
अबॅकस अबॅकस ऐसा करेगा.
अर्णव जी एक बार, अर्णव जी, अर्णव जी एक बार, एक बार, एक बार प्लीज.
अरे एक बार एक बार अबॅकस.
तो अभ्यास व्हिडिओ बघले काय नाही?
नाही भाऊ.
पाठवक नाही गोट्यान फुल कॉन्फिडन्स.
नाही.
ए दे दे ए टाळ दे टाळ दे दे ना यार दे ना.
ते सुद्धा कसे राऊंड अमाऊंटच मरे असो असो रे व पूर्ण कॅल्क्युलेशन करे आणि अमाऊंट तीन हजाराचो डिफरन्स.
<laughs>
चला बुवा, तयारी करा.
चला.
गाण करतायत.
या सूट झालं या पण
आणि सूट झाले हो.
सूट झालं वाईट जरा साईज होईल ती वारी.
जास्त.
बरोबर आहे.
नाच नाच.
नाच नाच.
नाही नाही,
इथे बघ, इथे बघ, हे बघ.
चालूच नाही गेला कॅमेरा. ए
चालू आहे.
मोरया.
मोरया.
काय म्हणलाय बाय?
ते उभी राहा.
करता दुःख करता.
मोरया.
हे म्हणा रे.
तुझा गणावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, नायका मागणे आता.
चलो पूजा.
जाऊया जेवू आता. होय शाहू चल.
असं कर, असं कर, असं.
बोल. नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी, तर आजच्या व्लॉग मध्ये आम्ही चाललेलो आहे घाटाकडे.
बोल.
कुठे? घाटाकडे? कुठच्या घाटाकडे?
आय ग, आम्ही आमंत्रण द्यायला चाललोय.
कुठच्या घाटाकडे?
आमच्याकडे उद्या पूजा आहे, सो आम्ही आमंत्रण द्यायला चाललोय.
दहा वाजता तुम्ही पण या या.
तुम्ही पण नक्की या.
कोणाकडे पण असं सांग ना.
हा, कोणाकडे? घाटी वाल्यांकडे ना?
घाटीवाले
हा,
घाटी वाल्यांकडे, ओमकारकडे.
ओमकारकडे, ओमकारकडे
हा,
ओळखतच असणार.
हा लय पट्टू आहे.
लवकर असतात. चल, अशी पानसट सुरुवात झालेली आहे ब्लॉगची. नमस्कार मित्रांनो, मी Pratik Desai तुमचं स्वागत करतोय अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आताच आम्ही जातो पूजेचं आमंत्रण देऊ. पूजेचे आमंत्रण यांच्याकडे, ये दो लोग आहे पीछे वाले, यांच्याकडे सत्यनारायणाची पूजा, तर आम्ही तिकडे जातो.
आमच्याकडे आमच्याकडे
अक्षय, तो तुम्ही सगळ्यांनी पूजे घ्या, उद्या पूजा.
ते
तो ब्लॉग उद्या येतो हा, तो पूजे घ्या उद्या. सिक किती वाजता ग?
दहा वाजता सकाळी.
हा, दहा वाजता यांच्याकडे पूजा आहे.
आणि प्लीज सबस्क्राईब.
हा, लाईक सबस्क्राईब कमेंट करा.
आमच्या बरोबर जे मंडळी आलेले ते कुठे गेले काय माहिती नाही.
अर्धे जण हरवलेत, आम्ही सध्या त्यांना शोधतोय.
तो शोधतोय, भेटत नाहीये.
ओमकारच भेटत नाही, मेन लीडर ओमकारच गायब आहे. त्यांना जरा शोधायचं काम चालू.
त्या तिघांना तिघांका दिलेलं आमंत्रण देऊचा काम, पण त्यांनी सांगितले नाही, ते भलतीकडेच गेले आहोत आणि आम्ही फिरतो भलतीकडे.
हा,
गाडीत गाडी खय कोणी खय सांगले नाही, वर गेले म्हणून सांगितलं आहे ना.
कोई ना. हो,
हा,
वर गेले म्हणून सांगितलं, पण भेटणार नाहीत खय. So let's go. ए इकडे बघ, अरे ये भी रह गया ब्लॉग में आने का ना.
हाय कर.
हाय कर, नाव काय तुझं?
हाय, माझं नाव स्मित.
नाव सांग.
बाबाजी देसाई.
वरती कुठे बघतो, इथे कॅमेरा आहे.
चलो.
हो तो बैल त्याका सांग.
ए उद्या पूजा तुमच्याकडे.
जाऊ नये, जा जाऊ नये, जाऊ नये.
हा बघा आमचा ओमकार
अतिच म्हणताय हा आमचा ओमकार.
यांच्यात घरी यायचं आहे.
ओमकार गेला. ओमकार फायनली ही लोक सापडली आहेत आम्हाला खूप मुश्किलीने आणि त्यांचं केबलच गेलंय, सो धक्क्या मारत गाडी चालवत होती.
कोणाच्या?
आता म्हणून गप्प इज्जतीत चालत जातात निमंत्रण द्यायला. जावा जावा, तोपर्यंत आम्ही थांबला इथे. मजे मजे जाऊ दे.
ढकलेश ढकलेश कार्यक्रम.
आले. आता गाडीला धक्के मारून गाडी चालू करणार आहेत बघा.
गाडी चालू हा, ऍक्सिलेटर केबल गेली.
हा बघा, कोणतरी येडे लोक येतात स्वतःचा भिकारडा फोन घेऊन.
कॅमेरा चेंज, कॅमेरा चेंज.
भिकारडा फोन घेऊन येतात.
मेरा पोको X six.
फालतू.
शनायापेक्षा तरी चांगलाच आहे.
फालतू.
हिचं हिचं नाव हिचं नाव शनाया.
नाही नाही.
शनाया रिया नाही, शनाया.
नाही.
शनाया.
शनायापेक्षा खूप चांगला आहे. सॅमसंग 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 किती हजार फोन आहे तुझा?
तीस हजाराचा.
बत्तीस तीस वीस हजार पाचशे बारा स्नॅपड्रॅगन सेवन जेन टू बारा जीबी रॅम.
चल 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 चल. बघा गाईस,
उद्योग करून आलेत.
आता ही लोक धक्के मारून गाडी चालवणार आहे. उतार आहे म्हणून ठीक आहे. आता बघा आम्ही आम्ही तर मस्त
उतार.
मजे में भाई, मजे में.
आता ह्यांना बघा, उतार आहे म्हणून ठीक आहे. आता बघा
तो लास्ट वाला मुलगा बघा.
जाऊ न्या, जाऊ न्या पटकन.
इथे कुठे गेले? जाऊन या.
तोपर्यंत
बाय.
ही बघा कशी चिल करतात.
आम्ही आलो.
चिल करतायत. चिल में दिल, चिल.
आम्ही पण चिल करतोय.
हा गाईस, आम्ही चिल करतो. Please subscribe and comment Shana Shanaya noob.
A.
आणि सबस्क्राईब.
हे टिंबा टिंबाला टिंबा टिंबाला सपोर्ट करा.
टिंबा आर्मी जिंदाबाद.
आता आम्ही पण उतरायचं आहे.
उतरायचं, जाऊ त्यांच्याकडे सांगू.
हा, परत आम्ही पण जरा आमंत्रण देऊन येतो.
उतरतो रे तू?
आई ग.
आपण आपण दोघंच करूया ब्लॉग.
हा, नवीन ब्लॉग.
चला, मी या इकडे इकडे इकडे.
हा, होस्ट होस्टला जरा घेऊया ब्लॉग मध्ये. आम्हीच बोल. ए चले, माझा भाऊ राहिला. आता आम्ही चाललो.
ए, ती गाडी काढ ना, गाडी गाडी काढ.
गण्याची गाडी, गण्या.
दमलंय आता.
मेकअप बेकअप करून ये.
नको आता माझं नको व्हिडिओ मध्ये माका परत आधी तसं कर. सगळ्यांचे गणपती घेते, आमचं गणपती दिसतो काय झाला.
गण्या, तुझं ना आपण सेम असतं का रे गणपती एकाकडे?
हे कसलं फोन आहे तुझा?
हो विक्रम काकांचो की हो विक्रम
फोन कसलो अरे? सॅमसंग.
ह्यो पोको.
हो ना, आणि हा पप्पू काकांचो.
सॅमसंग.
ह्यो माझो, ह्यो माझो नाही हा.
हे पप्पा आलेत ना?
होय काय? हे कसलं?
हा?
रेडमी नोट ट्वेल्व.
व्हिडिओ खेचत बरं तो.
त्याच्यात सॅमसंग मध्ये पण हा.
सुद्धा होतो.
होय रे, तू होतं.
गौरी गौरी गो तुझ्याबरोबर नाही होतो, गौरीक जास्त करता.
गौरी ओळखते ती.
लहानपणापासून होते, तो बोलतच नाही आमच्या बरोबर.
तो आता ब्लॉग मध्ये बोलतो ना काहीतरी.
ते नको रे बाबा.
मग अशी बोलत होता ना.
मध्येच थांबते बडबड.
मी नाही खाणार, तो बघतो खाता.
ए काय बाप्पा कसा वाटला? आवडला का? छान आहे. मग असं काहीतरी सांगणार रे. आमचा बाप्पा बघतोय काय बोलतोय स्मित. हा.
दात खत तुका खातोय तो.
बारीक तो बारीकच ना एकदम.
बारीक गणपती मस्त आहे. ह्या वाटतं असं डाऊन लाईट डाऊन केली ना, हे बघ.
हे बघ. हम्म.
दिसलो.
असं लाल काय आहे पूर्ण?
कोणाकडे?
उद्या आमच्याकडे, सहाव्या दिवस आमच्याकडे, सुबल्याकडे, सत्यावन्न, सहाव्या दिवशी यांच्याकडे.
ती काय आमंत्रण आता? अरे बरं येतो आता आमंत्रण सांगा.
परत एकदाच गेला.
पण हे का आम्ही ओळखतो नाही म्हणे. बॉडी केला पण हा बॉडी केलाय माजरा घेऊन जातो तुमच्या.
त्याला घेऊन जाते हा?
होय होय.
मालकीण खंय गेली ना?
हा, मालकीनच निघली हाणतोय काय?
मग काय हरकत
मग पाठी लागला असता आता.
तर गणपतीचा आज तिसरा दिवस होतो. तर अ, सकाळी आरती झाली आणि नंतर अ, पूजेचे आमंत्रण देऊक गेलो. अ, आता संध्याकाळी वाज संध्याकाळचे वाजले सहा आणि अ, लय मध्ये टाइमपास खूप झाला, त्याच्यामुळे पाऊस खूप लागा होता, त्याच्यामुळे काय काय जावकच भेटाक नाही. तर अ, संपूर्ण ब्लॉग तुमका कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओसह. Bye bye.